नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा पण व्हिडिओ रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. मला एका ताईंची कमेंट आली होती जेव्हा मी हा व्हिडिओ दाखवला होता. बघा स्क्रीनवरती तुम्हाला फोटो पण देत आहे. तर रेखा जयस्वाल म्हणून त्या ताईंचं नाव आहे. तर टेबल फॅन्सी कवर दाखवा ना, तर त्यांची रिक्वेस्ट होती म्हणूनच हा रिक्वेस्टेड व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी युजफुल ठरणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे शिलाईतून उरलेले छोटे मोठे जे तुकडे असतात ना ते घेतलेले आहेत. तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता, प्रिंटेड घेऊ शकता, प्लेन घेऊ शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्यांचा तुम्ही इथे आजच्या आयडियासाठी वापर करू शकता. त्याचबरोबर मी इथे ना एक पुट्टा आहे तो कट करून घेतलेला आहे. त्याची लांबी आणि रुंदी 8 बाय 8 इंच आहे. तुम्हाला एकदा मोजून दाखवते. बघा, 8 इंच लांबी आणि 8च इंच रुंदी आहे. ठीक आहे. तर 8 बाय 8 इंचाचा चौकोनी पीस घेतलेला आहे. तर ह्याच मापाचे आपल्याला हे जे कापड आहेत ना ते पण ह्याच पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. तर पुट्ट्या ठेवल्यामुळे आपल्याला मार्किंग करायला अगदी सोपं पडतं, इझी पडतं आणि लवकरात लवकर आपले हे पीसेस आहेत ते कट होतात. आता मी तुम्हाला इथे एक करून दाखवला आणि याच पद्धतीने राहिलेले सर्व जे कापड आहेत ना त्याचे कलरफुल रंगीबिरंगी 8 चौकोनी पीस आहेत ना ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुमचे जर कपडा मोठा असेल तर तुम्ही एकावर एक ठेवून 4 4 5 5 सोबतच कटिंग करू शकता. तर चला राहिलेले पण मी कट करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी टोटल 1 2 3 4 5 6 7 8 8 पीस आहे ते बरोबर 8 बाय 8 इंचाचे कट करून घेतलेले आहेत. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे पार्ट मी जरा वेळ साईडला ठेवते आणि कोणताही एक पार्ट घेत आहे आणि त्याचा आपल्याला अशा पद्धतीने एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. तर अशा पद्धतीने तिरपी लाईन आहे ना ती या चौकोनावरती आपण ड्रॉ केली आहे. आता अजून एका कापडावरती पण अशा पद्धतीने आपल्याला तिरपी लाईन आहे ती ड्रॉ करून घ्यायची आहे आणि जशी आपण इथे लाईन ड्रॉ केलेली आहे ना तशीच आपल्या या चौकोनाची कटिंग करून घ्यायची आहे. आणि लक्षात ठेवा, दोन वेगवेगळे चौकोन आपल्याला इथे म्हणजे कटिंग करून घ्यायचे आहेत. आता दोन्हींची कटिंग झाल्यावर तुम्हाला सांगते मी. तर बघा, एकाड एक रंग ठेवायचा आहे, याच्यासमोर दुसरा रंग ठेवायचा आणि ह्या पार्टसमोर दुसरा रंग ठेवायचा आणि अशा पद्धतीने ते स्टिच करून घ्यायचे. आणि राहिलेले पीस पण मी सेम याच पद्धतीने कटिंग करते आणि दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणी बघा सर्वच पॅटर्न होते ना त्याची मी अशी मधून कटिंग केली आणि वेगवेगळ्या रंगाचे पार्ट आहे ते समोरासमोर ठेवून घेतलेले आहेत 8चे 8 पीस. आता हे स्टिच कसे करायचे ते पण मी तुम्हाला शिलाई मशीनवरती दाखवते. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हे जे 2 पीस आहेत ना त्यांची दोन्हींची राईट साईड समोरासमोर ठेवून घ्यायची आणि या पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. आणि यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. म्हणजे एक चौकोन आहे तो आपला इथे तयार झालेला आहे. ठीक आहे, या पद्धतीने थोडाफार कडेला मागे पुढे पार्ट झालेला आहे तो आपण नंतर कट करू शकतो किंवा लगेच कट केला तरी पण चालेल. दुसरा पण चौकोन पीस होता ना त्याचा पण बघा मी अशा पद्धतीने स्टिच केला, यावरती पण दाबटीप देऊन घेतली आणि बघा जो वाढव पार्ट झाला आहे तो कट केला. आता अजून 2 पण मी तुम्हाला स्टिच करून दाखवते, म्हणजे टोटल 4 चौकोन मी तुम्हाला इथे स्टिच करून दाखवत आहे. हा तिसरा चौकोन रेडी झाला आणि हा चौथा.
तर 4 पीस आपले इथे स्टिच करून तयार झालेले आहेत बघा. आता हे एकमेकांना जोडायचे कसे ते पण सांगते. तर बघा या पद्धतीने हे स्टिच करून झाल्याच्या नंतर आता बघा हे जे 2 चौकोन आहेत ना ते अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे समोरासमोर आणि या पद्धतीने कलर बघून घ्यायचं, कलर कॉम्बिनेशन सेम येऊ नये यासाठी. आणि या पद्धतीने आता आपल्याला ते स्टिच करून घ्यायचे आहे आणि हा पण सेम त्याच पद्धतीने. तर चला लगेचच स्टिच करूया. फक्त सेम टू सेम कलर नाही येणार एवढीच काळजी घ्यायची, बाकी काही नाही. इकडनं पण बघा स्टिच केलं पण परत दाबटीप दिली, खालच्या चौकोनांना पण स्टिच करून घ्यायचं आणि यावरती पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची. आता पुन्हा हे दोन दोन चौकोन आहेत ना ते आपल्याला एकमेकांवरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आणि स्टिच करून घ्यायचे आणि यावरती पण आपण दाबटीप देऊन घेऊ. आता इथे 4 चौकोनी पीस होते ना ते आपले जोडून झालेले आहे. आता राहिलेले जे 4 चौकोनी पीस होते ना ते पण मी स्टिच करून घेते.
तर दुसरे 4 पार्टमधले पण बघा मी इथे वेगवेगळे रंग आहेत ते अशा पद्धतीने अगोदर स्टिच केले. आता हे 2 पीस आहेत ते या पद्धतीने ठेवून स्टिच करायचे. पुन्हा हे 2 पीस पण आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे.
म्हणजे जसे अगोदरचे आपण 4 पीस रेडी केले ना सेम त्याच पद्धतीने हे राहिलेले 4 चौकोनी पीस होते ना ते पण मी स्टिच करून घेत आहेत. ठीक आहे, या पद्धतीने तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तुम्ही पहिल्यांदा जरी शिवत असाल तरी नक्कीच हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीचं fancy table mat म्हणा किंवा डोर मॅट, कार्पेट ते आहे बनवू शकता. तर या पद्धतीने राहिलेले 4 चौकोनी पीस होते ना ते पण आपले स्टिच करून तयार आहे.
तर बघा दुसरा पण पार्ट आहे तो मी रेडी करून घेतलेला आहे आणि हा पण पार्ट आपला रेडी झालेला आहे. आता हे दोन्ही पार्ट आहे ते एकमेकांना अशा पद्धतीने आपल्याला ठेवून स्टिच करून घ्यायचे. हे कलर बघून घ्यायचे तुम्ही, कलर कॉम्बिनेशन सारखं येऊ नये याची काळजी घ्यायची, किंवा इकडनं पण हे अशा पद्धतीने स्टिच करून घेतलं तरी पण चालतंय. ठीक आहे, फक्त कलर सेम टू सेम नाही आले पाहिजे एवढीच काळजी घ्यायची. असंही स्टिच केलं तरी पण चालतंय. ठीक आहे, कुठूनही स्टिच केलं ना तरी पण सेमच आहे, फक्त रंग सेम नाही आले पाहिजे एवढीच आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. तर हे अशा पद्धतीने एकमेकांवरती ठेवून घेऊ आणि स्टिच करून घेऊ.
तर बघा अशा पद्धतीने मी इथे 8 पीसांचं बनवत आहे. तुम्ही याच्यापेक्षा म्हणजे फक्त 4 पीसचं बनवायचं असेल तर तुमची फक्त पायपुसणी म्हणून होईल आणि अजूनही थोडं मोठं असेल तुमचा टेबल तर तुम्ही टेबलच्या अकॉर्डिंग जास्त घेऊ शकता. मी 8 पीस घेतले, तुम्ही तिथे 12 घेऊ शकता, 16 घेऊ शकता, म्हणजे 4-4 यांनी वाढव घेऊ शकता किंवा 2 यांनी पण अजून वाढव घेऊ शकता. आता हे खाली दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, खाली ठेवून दाखवले मी. अशा पद्धतीने आपली जी डिझाईन आहे ना ती तयार झाली. आता या डिझाईनचं माप सांगते किती रेडी झाले शिवून. तर बघा 27.5 इंच याची लांबी भरत आहे आणि रुंदी आहे 14 इंच. ठीक आहे, तर 14 बाय 27.5 इंचाचा आयताकृती पीस रेडी झालेला आहे. आता त्यानंतर मी इथे ना एक गोणी कट करून घेतलेली आहे. तुम्ही गोणीऐवजी ना तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही इथे घेऊ शकता, पण गोणी कशी सगळ्यांकडे अवेलेबल असते आणि वॉटरप्रूफ पण असते, त्यामुळे मी इथे शक्यतो गोणीचाच वापर करत आहे.
साधारणतः 31.5 इंच घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे 19 इंच. तुम्ही तुमच्या टेबलच्या मापानुसार ही गोणी आहे ती कट करून घेऊ शकता. आणि ही जी तयार केलेली डिझाईन आहे ना ती आपल्याला यावरती अशा पद्धतीने बरोबर ठेवून घ्यायची. आता चारही कडेला आपली थोडी थोडी जागा शिल्लक राहणार आहे.
तर दोन्ही कडेला माझी किती जागा शिल्लक राहिली ते मी दाखवते बघा. 4-4 बोटं दोन्ही कडेला शिल्लक राहिलेली आहे आणि रुंदीच्या बाजूनी 2-2 बोटं. असं तुम्ही बघून घ्यायचं तुमच्या टेबलाच्या मापानुसार. तुमचे जास्तही वाढव राहू शकते कारण की तुमच्या टेबलच्या साईजवर आहे. आता हे स्टिच करून घेऊ आपण, पण त्या अगोदर ना मी इथे टाचणी लावून घेते कारण की शिलाई मशीनवरती उचलताना हे इकडे तिकडे सरकू शकतं. मेजरमेंट पण बघा, कडेला 4-4 बोटं सोडलेले आहेत आणि रुंदीच्या बाजूने 2-2 बोटं. तर टाचणी लावून घेतली. आता आपण यावरती स्टिच करून घेऊया आणि टाचणी लावल्यामुळे आपल्याला स्टिच करायला बरं पडतं, सोपं जातं. तर मी इथे अगोदर ना उभे उभे टिपा मारून घेत आहे आणि मग आडव्या आडव्या टिपा मारून घ्यायच्या. आणि बघा म्हणजे पूर्ण जे चौकोनी पीस आहेत ना त्या पूर्ण चौकोनांनाच आपली स्टिचिंग होऊन जाते. तर अशा पद्धतीने अगोदर 3 उभ्या बाजूंनी स्टिच करून घेतलं. मध्ये मध्ये येणारी टाचणी पण काढून टाकायची, नाहीतर सुई मोडू शकते टाचणी मध्ये आली तर सुई खाली. आता रुंदीच्या साईडने पण आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया, म्हणजे पूर्ण जो चौकोन आहेत ना तो आपला स्टिच होऊन जातो. आणि अगदी सोप्या पद्धतीने झटपट अशी आपली table mat आहे ती बनवून तयार होते. आता हे तुम्हाला ना मी खाली दाखवते कारण की शिलाई मशीनवरती एवढं व्यवस्थित दाखवता येत नाही.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो ही डिझाईन स्टिच झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे ना तुमच्याकडे कोणत्याही साडीची लेस असेल ना तर तुम्ही इथे घेऊ शकता आणि ही जी बॉर्डरला आहे ती आपल्याला या पद्धतीने लावून घ्यायची आहे.
तर तुमच्या लेसची रुंदी पण बघून घ्यायची, म्हणजे आता माझ्या याची बॉर्डर बघा जेवढी आहे तेवढीच बरोबर जागा शिल्लक राहत आहे. तुमची जर कमी छोटी बॉर्डर असेल तर तुम्ही डबल लेस लावून घेऊ शकता कडेकडेला. आता चारी बाजूचं मेजरमेंट काढून मी इथे लेस कटिंग करून घेतली. आता स्टिचिंग करायची कशी ते पण बघूया. तर मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि हाईप एक नवीन ऑप्शन आलेलं आहे तर हाईप पण करा, म्हणजे व्हिडिओ लीडर बोर्डवरती जायला मदत होते. तर या पद्धतीने एका साईडने ही जी लेस आहे ती स्टिच केली, थोडीशी वाढ होती ती पण मी कट केली. समोरासमोरील बाजूची लेस आहे ती अगोदर आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. मी लांबीच्या दोन्ही समोरासमोरील बाजूची लेस अगोदर स्टिच करून घेत आहे या पद्धतीने. आता वाढव लेस आहे ती पण आपण कट करून घेऊ आणि यानंतर आता आपल्याला रुंदीच्या साईडने पण जी लेस आहे ना ती स्टिच करून घ्यायची आहे. आणि थोडीशी वाढव आहेत ना लेस तर ती आपल्याला थोडी सुरुवातीला डबल फोल्ड करून घ्यायची आहे.
या साईडने. आणि कडेला स्टिच करताना आता ती थोडीशी बाहेर आलेली आहे, तर मी इथे अशा पद्धतीने आतल्या साईडने टर्न करून घेत आहे आणि राहिलेल्या चौथ्या बाजूने पण अशीच लेस आहे ती लावून घेते आणि मग दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, राहिलेल्या शेवटच्या बाजूने पण मी अशा पद्धतीने ही जी लेस आहे ती लावून घेतली. फायनली अशा पद्धतीने आपले table mat आहे किंवा बसण्यासाठी बसकर आहे ते बनवून रेडी झाले आहे. तुम्ही कार्पेट म्हणून, फ्लोअर मॅट म्हणून पण याचा वापर करू शकता. तर मी टेबलसाठी बनवलेले आहे, तर चला टेबलवरती ठेवून पण दाखवते. तर मैत्रिणींनो, मी या टेबलच्या मापानुसार बनवलं होतं. तर अशा पद्धतीने आपले table mat आहे ते बनवून रेडी झालं आहे. तुम्ही ज्या कोणत्या टेबलसाठी बनवत असाल ना त्याची लांबी आणि रुंदी घ्यायची. थोडंसं वाढव घेतलं तरी चालेल, थोडं खाली लोंबलं तरी चालेल, पण मी फक्त टॉपसाठी घेतलेलं आहे, कारण खाली मी पडदा शिवलेला आहे, त्याची पण कटिंग स्टिचिंग दाखवलेलीच आहे. तर बघा किती सुंदर असं टेबलचं मॅट आहे ते बनवून तयार झालेलं आहे. आणि तुम्ही हे बसण्यासाठी बसकर म्हणून पण वापरू शकता, table mat म्हणून पण वापरू शकता. एकदम fancy table mat कवर आहे, कलरफुल रंगीबिरंगी तयार झालेला आहे. तर कसं वाटलं मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ, ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा आपण इथे गोणीचा वापर केलेला आहे, त्यामुळे वॉटरप्रूफ आहे. काही पाणी वगैरे जरी सांडलं ना तरी पण आपल्या टेबलवरती पडणार नाही. तर अशा पद्धतीचे आपले table mat आहे, कार्पेट आहे ते बनवून रेडी झालेलं आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि बसण्यासाठी बसकर म्हणून पण वापरू शकता. आणि थोडंसं छोट्या साईजमध्ये बनवलं ना फक्त 4 याचं, तर पायपुसणी म्हणून, डोरमॅट म्हणून पण याचा वापर करू शकता. मी 8 चौकोन घेतले होते, तर तुम्ही 4 घेतले तर डोरमॅट पण होऊन जाईल.
आणि बघा पंक्तीला जेवायला बसण्यासाठी बसकर म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता. आणि छोटं बनवलं तर पायपुसणी म्हणून पण वापर करू शकता. आणि काम झाल्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून कुठेही ठेवून देऊ शकता. वॉशेबल आहे, हाताने धुवू शकता, पुन्हा पुन्हा वापरू शकता.